अ, रामकृष्ण हरी. माझं नाव हरिभक्तपरायण कैलास महाराज भोईर. श्री संत ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था नेरळ मोहाची वाडी या संस्थेचा मी संस्थापक आहे. अ, श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडी सोहळा आपल्या परिसरामधून, या नेरळ परिसरामधून आणि कर्जत परिसरामधून कवचित या ठिकाणी पायीवारी निघत होती, पण आपल्या नेरळ परिसरातल्या सर्व वारकरी भाविकांनी अ, विनंती केली का आपल्या परिसरामधून देखील पायी दिंडी ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्यासाठी जाणं गरजेचं आहे. म्हणून सर्वांच्या इच्छानुसार, सर्वांच्या आशीर्वादाने गेले एकोणीस वर्ष आम्ही हा पायी दिंडी सोहळा संपन्न करत आहे. अ, पायी वारी करणं म्हणजे सोपं नाही. पायी वारीचं महात्म्य किती आहे हे सांगायला गेलं तर शास्त्रामध्ये अनेक प्रमाणे. राम म्हणता अ, वाट चाले यज्ञ पावला पावली जोडे जोडे. सर्व साधनापैकी पायी वारी फार महत्वाची आहे. भगवंताच्या प्राप्तीसाठी अनेक साधना आहे, पण विशेष म्हणजे पायी वारीला फार महत्व दिलेलं आहे. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जर पाहू गेलो ज्ञानोबारायापासून तर तुकोबारापर्यंत, निळोबारापर्यंत ही पायी वारी माईबापांना करत आलेले आहे. म्हणून आम्ही या नेरळ परिसरातील सर्व भाविकांनी असा विचार केला, आपल्या परिसरामधून पायीवारी निघणं गरजेचं आहे आणि सर्वांच्या सहकार्याने पायीवारी एकोणीस वर्ष वर्ष उत्तम प्रकारे या ठिकाणी अ, आपल्या नेरळ परिसरामधून जात आहे. या ठिकाणी पहा, सर्व वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्या आनंदावर तुम्हाला असं वाटत असेल का पायी चालत असताना कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी शरीराला त्रास होत नाही, कारण आपल्या मुखामध्ये माऊलीचं नाव, माऊली माऊली नाव या ठिकाणी येते. कारण जगाची माऊली संत श्रेष्ठ ज्ञानोबा आहे. जसं आईचं लक्ष मुलाकडे असतंय तसं आम्हा सर्व अ, या ठिकाणी सर्व वारकऱ्यांच्यावर अ, लक्ष आमच्या ज्ञानोबारायांचं आहे. म- अ, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी प्रीती. जसं आईचं लेकरावर सर्व जरी मुलगा कुठे गेला तरी प- त्या ठिकाणी लक्ष असतं, प्रेम असतंय, तसं आम्हा सर्व वारकऱ्यांच्यावर ज्ञानोबारायांचं बाईबापांना प्रेम आहे. म्हणून आम्ही एकोणीस वर्ष या ठिकाणी पायीवारी करत आहे. हा एवढंच मी बोलू इच्छितोय. आणि माझा एक संदेश आहे का तरुण वर्ग असेल, तरुण मित्रमंडळ असेल, याला विनंती का आपण इतर कुठे जाण्यापेक्षा आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्यासाठी आळंदीला जावं. कारण ज्ञानेश्वर महाराज किती मोठे आहे हे तुम्हाला सांगू गेलो तर एक वेळेला पांडुरंग परमात्मा आणि रुक्मिणी माता ज्या वेळेला बसली होती त्यावेळेला ज्ञानेश्वर महाराजाचं वर्णन साक्षात पांडुरंग परमात्मा करत होता. ते वर्णन करत असताना त्यावेळेला रुक्मिणी माता बोलते, धन्य धन्य जयाचे कुशीत ज्ञानदेव जन्मले. हे ज्ञानेश्वर महाराज एवढे श्रेष्ठ आहे तर त्या आईची को कुस, ती आई किती श्रेष्ठ असेल. ज्ञानोबा महाराजांचं मायबापानं महात्म्य सांगायचं म्हटलं विश्वाची माऊली. ज्या ज्ञानोबाराय पसायदान लिहिलं, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला, चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ लिहिला, अमृतानुभव सारखा ग्रंथ लिहिला आणि तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसासाठी हरिपाठ सारखा ग्रंथ लिहिला. ही ज्ञानोबारायांची तुमच्या आमच्या कृपा आहे मायबापांनो. ही आम्ही जर मंडळी पाहू गेलो, जर बहुजन समाज या दिंडीमध्ये, या या दिंडीमध्ये सर्व समाजाचे मायबापांनो लोक असतात आणि या दिंडीमध्ये मायबापांनो कोणत्याही प्रकारे कोणतीही गोष्ट कमतरता ज्ञानोबारायांच्या कृपेमुळे पडत नाही, ही एवढं मी सांगू शकतोय. आणि आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर आपुली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडा वेगी. आपला जर उद्धार करून उद्धार जर करून घ्यायचा असेल तर पायीवारी करणं गरजेचं आहे. पायीवारी सारखं पुण्य कोणत्याही मायबापानं साधनामध्ये नाही. म्हणून माझी पुन्हा सर्वांना विनंती, जे सहभागी होतात त्यांनाही माझी विनंती, त्या दरवर्षी नियमाप्रमाणे या ठिकाणी ते वारी करतात ना, जे सहभागी होत नसेल वारीमध्ये त्यांनाही माझी विनंती आहे का आपण आळंदी पंढरीची पायीवारी करा, आषाढीची पायी वारी करा. कारण मायबापांनो यात्रे अलंकापुरा येते ती आवडती विठ्ठला. नामदेव महाराज या ठिकाणी नामदेव महाराज निळोबा महाराज सांगतात का जे आळंदीच्या वारीला करतात, ती यात्रा करतात, ते विठ्ठलाला आवडतात, म्हणजे भगवंताला आवडतात. मग देवाला आवडणारे आपण होण्यासाठी आपल्याला आळंदीची पायीवारी करणं गरजेचं आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितोय आणि या ठिकाणी मी रजा घेतोय. रामकृष्ण हरी बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज.